हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मिशी लागली इकडं. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसून जाईल. तर मयंक उठला, ब्रश केलं, त्याचं चहा पाणी, दूध पाव झालेलं इकडे ठेवलं रे मला, दूध पाव खाल्लेलं आहे त्यांनी. आता मी इकडे चहा ठेवलेला आहे, माझी पण आंघोळ झालेली आहे, मयंकला आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे, मयंकच्या शाळेचं आवरून द्यायचं आहे. आणि तेच उठरे चिंदा वही धंदा रोजच. तर बाईच्या जातीला काम काही चुकत नाही आणि बाई बाईची दुश्मन असते हे काही हुकत नाही, हे सत्य आहे. ती कोण आता SP वाली नवीनच आलेली आहे, तर मला म्हणा काय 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 दोन चार असे थंबनेल सारखे ते बघितले होते बाबा. ही आधी बी माझ्या जुन्या चॅनलवर, या चॅनलवर, आता नवीन चॅनलवर म्हणजे मयंकच्या चॅनलवर सुद्धा तर मागं लागलेली आहे. तिथं कुठंतरी कमेंट बघितली, इकडे मी तिला ब्लॉक केलं होतं, पण आता तिकडं जाऊन वकायला लागली ती. तर बाई, तुमच्या लोकांचं टार्गेट काय आहे मला चांगलं माहिती आहे. तुम्हाला वाटतं करिश्माला घसरवायचं, करिश्माला पाडायचं, करिश्माला खचवायचं, करिश्माला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करायचं, मजबूर करून टाकायचं. पण तुमच्या 7 पिढ्या जातील, सांगते ना. करिश्मा एवढी स्ट्रॉंग झालेली आहे ना की तुमच्या 7 पिढ्या जाणार आहेत मला खचवण्यामध्ये आणि मला मागं ओढण्यामध्ये. तुम्ही किती ते प्रयत्न करा, पण हे प्रयत्न नाहीत बरं का. डॉलरचे भिकारी तुम्ही लोक, तुम्हाला माहिती आहे करिश्माचे आता व्ह्यूज वाढलेले आहे. आता ते दुसऱ्याच्या ताटातलं खाणारं मांजर असं तुम्हाला म्हणतात. तर तुम्हाला सवय पडलेली आहे दुसऱ्याच्या ताटातलं कसं खायचं, त्यामुळे तुम्ही लोक भुकता, तर भुकत राहा. आता कसं आहे, तुम्हाला कमी आहे म्हणून आमच्या ताटातलं खायला बघता, तर घ्या खाऊन, कुठंतरी आम्हालाच पुण्य लाभल. तर तुमच्यासारख्या लोकांना निर्लज्ज, नीच, बेशरम, हलकट, तुमच्या दुनियाभराच्या शिव्या तुम्हाला कमी पडतील एवढे तुम्ही हलकट लोक आहे. कारण जान ना मान, मै तेरा मेहमान. आम्ही तर तुम्हाला ओळखत नाही, पण तुम्ही आम्हाला ओळखता, तर घ्या छापून आमच्या नावावर. काय केव्हापर्यंत छापणार आहे? जोपर्यंत आमचे व्ह्यूज आहे. आमचे व्ह्यू डाऊन झाले का परत तुमचे ते काय म्हणतात त्याला, भिगी बिल्ली होऊन जातात, चुंबडीत पुंबडी. तर चालू द्या तुमचं, आमचं इथं चहा पाणी चाललेलं आहे. तर मित्रांनो, या चहा पाणी घ्यायला आणि व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. भेटू थोड्या वेळाने, तोपर्यंत आता कामं वगैरे आवरायचे. या रिकाम टवड्या बायकांना काही काम नाही. आम्ही आमच्याबद्दल बोलतो, पण हे पण आमच्याबद्दल बोलता. यांना स्वतःबद्दल सांगायला आणि स्वतःबद्दल बोलायला काहीच नाही यांच्याकडं. त्यामुळे उठसूट दुसऱ्यावर भुकत राहते. तर जलने वालों की दुआ से और आगे बढ़ेंगे. चला मग तर फ्रेंड, सगळे सगळे लोक माझ्या जीवावर उठलेले आहेत, तर उठू द्या, काही प्रॉब्लेम नाही. करिश्माला खचवणं मुश्किल ही नाही, नामुमकिन है. तर इकडे तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी मला कोणीतरी सांगितलेली आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मला तर फार आवडली होती. तर मी बनवत आहे इकडे बटाट्याचं काहीतरी. मयंकला आज हाफ डे आहे शाळेला, शनिवार, त्याच्यामुळे म्हणलं काहीतरी वेगळं असं द्यावं, जेणेकरून म्हणजे स्नॅक्स आणायला सांगतात शक्यतो शनिवारी मॅडम, पण म्हणलं असं काहीतरी द्यावं, त्याचं पोट बी भरेल, टेस्टी बी वाटेल आणि एकदम हलकं पण राहील ते. म्हणून मग मला कोणीतरी रेसिपी सांगितली. एकीकडे फोन चालू होता आणि एकीकडे रेसिपी चालू होती, म्हणून म्हणलं चला करावं आता रेसिपी. तर तुम्ही पण बघा शेवटपर्यंत, तुम्ही पण नक्की तुमच्या मुलांसाठी ट्राय करून बघा. तिखट नाही, काय नाही, खायला पण टेस्टी. तर सर्वात अगोदर मी कढईमध्ये टाकलेला आहे तेल, त्यानंतर थोडासा जिरा टाकला, थोडीशी मोहरी टाकली आणि त्याच्यामध्ये कांदासुद्धा टाकलेला आहे मी, लसूण पण टाकलेला आहे आणि कांदा पण टाकलेला आहे. तर ह्या ज्या यूट्यूबच्या बाया आहेत ना, माझ्या जीवावर उठलेल्या आहेत, यांना असं वाटतं असं केल्याने करिश्माला म्हणजे करिश्माचे व्हिडिओ लोकं बघणार नाही, तिचे व्ह्यू कमी होणार, काय होणार. तर उलट जेवढं तुम्ही माझ्या नावाने भुकणार तेवढे माझे व्ह्यू वाढत जाणार आहेत, कमी होणार नाही आहेत. आणि जरी कमी झाले तरी मला काही घेणं देणं नाही आहे, कोणाला बळजबरी करत नाही. आता सगळीकडं डंका वाजतंय, करिश्मा खोटारडी, करिश्मा खोटं बोलते, करिश्मा असं दाखवते, करिश्मा तसं दाखवते. तर ठीक आहे बाबा, खोटं म्हणून बघा. माझी जे पब्लिक आहे ना त्यांना खोटंच व्हिडिओ बघायला आवडतात माझे, आणि त्यांना पण माहिती सुरुवातीपासून करिश्मा किती खोटारडी आहे, म्हणून ते माझे व्हिडिओ बघतात, त्यांना आवडतात. कारण काय जमानाच खोट्याचा आहे, तर मग आपण काय पाप करतोय नाही का. तर इथं मी मस्तपैकी तेलामध्ये कांदा टाकलेला आहे, टमाटर नाही टाकायचे आपल्याला, सॉरी, कांदा टाकलेला आहे, लसूण टाकलेला आहे. त्यानंतर ते एकदम असं ब्राऊन कलरमध्ये होऊस तर एकदम मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे. आणि हे जे रोस्टिंग करणारे आहेत म्हणजे माझ्या नावावर जे रोस्टिंग करतात यांना पण देव तिकडं तेलामध्ये भाजणार आहे अशाच पद्धतीने. कारण काय दुसऱ्याला त्रास देणं इतकं म्हणजे पाप कोणतंच नाही जगामध्ये. आता तुम्हाला जर वाटत असेल की बोचऱ्याला पण मी अशाच पद्धतीने त्रास देते, तर बोचऱ्याला मी त्रास देत नाही आहे. सुरुवात बोचऱ्याने केलेली आहे. बोचऱ्याला वाटलं की आपण खोटे खोटे प्रॉमिस करू, खोटे खोटे हे करू आणि मग पळून जाऊ, तर त्याच पद्धतीने बोचऱ्याला सजा मिळावी एवढीच माझी अपेक्षा आहे. त्यानंतर मी मस्तपैकी एकदम पातळ असे चिरून घेतले होते बटाटे, मस्त धुवून घेतले आणि ते बटाटे टाकलेले आहेत मी त्या कांदा लसूणमध्ये, जेणेकरून ते मिक्स व्हावेत. तर आपल्याला पाणी वगैरे काही याच्यामध्ये टाकायचं नाही आहे. तर ही दुसऱ्यांनी सांगितलेली रेसिपी आहे, त्यामुळे जेवढं मला माहिती आहे तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करते. तर याला काय म्हणतात नक्की मला कमेंटमध्ये सांगू शकता. बाकी जलने वालों की दुआ से जय हो. SP कोण आहे ती, SP production का काय चॅनल होतं तिचं. तिने मागच्या वेळेस माझ्या जुन्या चॅनलवर पण असाच बतंगड घातलेला होता, परत नवीन चॅनलवर पण तिने तेच केलं होतं आणि आता मयंकच्या चॅनलवर पण तेच करायला लागली. तर मी म्हणते आपल्या ताटात देवाने एवढं वाढलं असताना दुसऱ्याच्या ताटामध्ये कशाला खायला जायचं बरं. तुम्हाला जर कमी असेल तर तिकडं रस्त्यावर कटोरे घ्या आणि उभे राहा, म्हणजे दुसऱ्याला त्रास होणार नाही तुमच्यामुळं. पण जाऊ द्या, ते म्हणतात ना निर्लज्ज सदा सुखी, असे हे लोकं आहेत. यांना मनानं बोला आणि गद्याला घाला, म्हणजे लाज ना सरम काय घेणं देणं नसतं. यांचा एकच हेतू असतो, फक्त दुसऱ्यांना टार्गेट कसं करायचं, दुसऱ्यांना त्रास कसं द्यायचं. बाकी तुम्ही बघतच आहात, फक्त ह्या रोस्टिंगवाल्यांची टार्गेट मी एकटीच का होत आहे? मी एकटीच यांची दुश्मन आहे का बरं? दुसरे बी लोक आहेत, त्यांच्यावर हे लोक बोलत नाहीत, माझ्यावरच बोलत बसतात. तर ते लोक चुका करत नाही का? माणूस हा चुकीचा पुतळा आहे आणि माझ्याकडून पण चुका होतात, मी नाही नाही म्हणत. पण हे लोक जे रोस्टिंगवाले आहेत, यांच्यावर कोणी रोस्टिंग करायचं, यांना कोणी बोलायचं, यांच्याकडून नाही का चुका होत? तर इकडं मस्तपैकी हळद टाकलेली आणि मीठ टाकलेलं आहे, उगं किंचित असं लाल तिखट टाकलं आहे, जेणेकरून ते तिखट नको लागायला. फक्त हळदीमध्ये, मिठामध्ये, तेलामध्ये छान लागतात ते. ते एकदम याला असं कुरकुरीत करून घेणार आहोत आपण. तर बाकी बघा तुम्ही आता तुम्हाला काय वाटते, ज्या लोकांना त्यांच्यावर विश्वास बसत असेल. रात्री कोणीतरी लाईव्हला आलं होतं, म्हणे मला त्यांचे व्हिडिओ बघून आजपर्यंत मी तुला सपोर्ट केले, पण त्यांचे व्हिडिओ बघून मला खरं वाटायला लागलं. तर वाटू द्या बाबा. इथं 2-3 मिनटं मी झाकण झाकून ठेवला, त्यानंतर झाकण उघडून बघितला तर अशा पद्धतीने आपली हे रेसिपी तयार आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा. आता मी हे देणार आहे मयंकच्या डब्याला. तर याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट पण टाकलेला आहे, जेणेकरून ते अजून कुरकुरीत व्हावेत. तर ज्यांना माझ्यावर विश्वास असेल त्यांनी बघा, नसेल तर खोटं म्हणून बघा, किंवा नसेल बघू वाटत तर कोणाला बळजबरी नाही आहे बाबा. पण मला काही उगं डोक्याला ताण देऊ नका. ज्यांना जायचं आहे ते जाऊ शकतात. 1000 फॉलोवर जरी कमी झाले तरी मला काही फरक पडत नाही. कारण काय, ज्यांना आपल्यावर विश्वास आहे ते असेही बघतील आणि ज्यांचं नाही आहे तर ते असेही येऊन जातील. त्यामुळं कोणाला काही बोलू शकत नाही मी. बाकी त्यांच्यावर विश्वास ठेवा, त्यांना म्हणा, त्यांच्याही चॅनलवर जाऊन कमेंट टाका, तुमच्याबद्दल जरा सांगा म्हणा, आयुष्यात काय काय दिवे लावलेत, काय काय कांड करून बसलेत, कुठं कुठं काय काय केलेलं आहे ते सांगा म्हणा जरा, नाहीतर मग तुमची आम्ही हकीकत काढतो, मग त्यांना कळेल जरा कसं दुसऱ्यांना नावं ठेवणं राहतं. म्हणजे मी म्हणते बडच हे लोक कायला टांग अडवायला येत असतील बरं माझ्या आयुष्यात, त्यांचं त्यांना माहिती बाबा. तर अशा पद्धतीने आपली इकडं रेसिपी तयार आहे. कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला मग. तर फ्रेंड्स, हा अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली होती. हे जे आहे ना माझ्या हातात बघताय तुम्ही, हे आहे परफ्यूम. तर याचं उद्घाटन मी केला नव्हता, म्हणून म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावा. तर हे परफ्यूम मी घेतलेलं होतं, एकदम स्वस्तात मस्त आणि एकदम भारी याची स्मेल होती आणि याची जी पॅकिंग आहे ना ती एवढी आवडली मला की शब्दात तुम्हाला सांगू शकत नाही. तर हे असले निगेटिव्हिटी पसरवणारे लोकं राहतात, त्यांच्यासाठी आपण पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये आणण्यासाठी असं सेंटेड काहीतरी वापरायचं, डोक्यामध्ये दुसरे विचार येतात लगेच, तर माइंड बदलतं. हे जे परफ्यूम आहे ना हे खूपच छान आहे, खूपच अशी स्मेल आहे ना याची एकदम मस्तपैकी. तर हे मी आज याचं उद्घाटन केलेलं आहे, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. बाकी काही नाही, मयंकला शाळेत सोडायला चालली होती. तर हे बघा, ही छोटीशी बॉटल आहे, आपण हिला कॅरीसुद्धा करू शकतो सोबत. म्हणजे समजा आपण बाहेर वगैरे चाललो, याची पॅकिंग पण खूप छान आहे, तर याला आपण मस्तपैकी कॅरी करू शकतो. कोणाला पाहिजे असेल ना मला लिंक किंवा असं काहीतरी तुम्ही हे करा, DM कमेंटमध्ये मला, मी तुम्हाला याची लिंक देईल. तर चला मग आता काय, मयंकला शाळेत सोडायला चालली होती. अशा पद्धतीने या परफ्यूमचं बी उद्घाटन करून घेतलं. बा काय बाई, हे खोके बी इकडे तिकडे पडतंय. तर चला मग आता चाललो आहे आपण मयंकला सोडायला. आणि तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगितलं होतं की गाडीमध्ये पेट्रोल मी फुल करून घेत असते कधी मधी हं. तर तेव्हाचं पेट्रोल अजून टाकलंच नाही, पण हे पेट्रोल काही संपलंच नाही बघा. असं साथ देतोय आपल्याला देणारा देव बरं का. हां, देवाची साथ आहे तर आपल्याला कशाची कमी नाही. आणि हे लोक माझ्याच नावाने भुकत बसतात. भुका अजून काय करायचं बाबा, पर्याय नाही आहे. यांना किती सांगून सांगून हे भुकणारच आहेत. शेवटी कुत्र्याची जात भुकणारच आहे. मी माझं दाखवते, तुम्ही पण असेल हिंमत तर तुमचं दाखवा, माझ्या नावावर भुकू नका. मी मयंकला शाळेत सोडायला गेली, शाळेत सोडून आली. तर फ्रेंड्स, welcome back. आली मी घरी मयंकला सोडून. तर रात्री एक व्हिडिओ बघितला होता मी, त्याच्याबद्दल तुम्हाला थोडंसं सांगावं म्हणलं. तुम्हाला माहीतच असेल, सध्या त्या न्यूजमध्ये लईच गाजत आहे. असले प्रकरण भयंकर वाढतच चाललेत बाबा. एक बाई होती, तिने तिच्या प्रियकरासोबत मिळून नवऱ्याला मारलं, मारून जीव नाही भरला तर घरामध्येच खड्डा खोदून त्याच्यातच गाडून त्याच्यावर स्टाईल लावून दिली, टाईल्स लावून दिली बरं का, सॉरी. तर ते अशी फरशी बसवून दिली आणि तिच्या नवऱ्याच्या भावाकडूनच ती फरशी बसवली आणि त्याच्या लक्षात बी नाही आलं की विषय काय. खड्डा खोदून त्याला गाडून मग फरशी बसवली. तर एवढे भयंकर भयंकर प्रकरण म्हणजे बायांमध्ये आजकाल एवढी हिंमत आहे. माझ्यात नाही बाबा, हिंमत लई आहे, पण ही अशा पद्धतीची नाही की कोणाला एवढं हे करून. हां, जे आहे ते ओपन सांगते मी. माझ्या अंगलट आलं तर सेल्फ डिफेन्समध्ये मी कोणाला मारून बी टाकेल तर सांगता येत नाही, कारण तेवढी तर खंबीर बनलेली आहे मी. तर असले प्रकरण घडतात. हे असं बघितल्यानंतर बापरे, एकदम डोकं चक्रावलं. आणि लग्नाचा विषय म्हणलं की मग भीती वाटते की इथं सख्खे नवरा बायको एकामेकाचे नाही आहेत तर कोणाकडून काय अपेक्षा करता, बरोबर ना? लय भयंकर भयंकर प्रकार जगामध्ये घडतायत राव, भीतीच वाटायला लागते असलं बघितल्यावर. तर जाऊ द्या, एवढं शेअर करायचं होतं मी, बाकी त्या विषयावर जास्त काहीच बोलणार नाही. सगळेच बोलतात आणि जे विषयावर सगळेच बोलतात त्या विषयावर आपल्याला बोलायला नाही पाहिजे, कारण आहेत सगळे बाकी माहिती द्यायला. मी फक्त तुमच्यापर्यंत एक खूण अशी पोहोचवली. तुम्ही ते यूट्यूबला सर्च करून बघू शकता की ती घटना आहे मुंबईच्या नालासोपारा म्हणून असं काहीतरी आहे एरिया, त्या एरियामधली. तर बापरे, कसले कसले भयंकर प्रकरण घडतात बाबा, अवघड आहे. आजकाल नवऱ्यानी बायकोवर, बायकोनी नवऱ्यावर विश्वास करणंच अवघड झालेलं आहे. माझंही असंच काहीतरी झालं असतं, वाचली रे बाबा. <laughs> असं नाही की बायाच माणसाला मारून टाकते, माणसं बी बायांना मारून टाकते, असे बी प्रकरण बघितले. तर असू द्या, ही जे कोण SP आहे ना, ही पण I think तोंड लपवूनच व्हिडिओ बनवते वाटतं हिचं. तेव्हा मी एकदा बघितलं होतं, आता बघितलं नाही. तर कसं आहे, ह्या सगळ्या यूट्यूबवरच्या जे असं डॉलर भिकारी आहेत ना, दुसऱ्यांच्या ताटातलं खाणाऱ्या सरळ भाषेत, तर ह्या सगळ्या सगळ्या तोंड लपवून का बोलत असतील बरं? मला हसायलाच येतं यांचं. यांची तोंड दाखवायची लायकी नाही, काही तोंड कुठं काळे करून आलेत की विषय काय आहे काही कळना. तोंड लपवून व्हिडिओ बनवतात. अरे तोंड दाखवा की, थोबाडं बघू द्या जरा जगाला कसे आहेत.
आमचं कसंही असो, काळं असो, पांढरं असो, आम्ही दाखवतो ना. आम्ही असं डेअरिंगनी बोलतो समोर येऊन. जे व्हायचं ते सगळ्या गोष्टीला सामोरं जाण्याची तयारी पण असते आमची. आणि हे लोक असे लपून बसता, यांना वाटतं बाई काही कारवाई झाली, काही प्रॉब्लेम झाला तर मग कसं निस्तरायचं. ते तोंड नाही दाखवलं तर जरा हलकं पडत, <clears throat> जरा म्हणजे कमी यांना काय टार्गेट केलं जाईल वगैरे, किंवा यांच्याबद्दल माहिती करण्यामध्ये जसं कंटाळा येतो ना आपल्याला, सायबरला जा, मग त्यांचं ते कंप्लेंट करा, मग ते कोण आहे हुडका, मग ते समोर येणार, बरेच राळे असतात. त्यामुळे यांना असं वाटतं की जरा तोंड लपवून बनवलेलं सुरक्षित बी राहील ना, आपल्याला डॉलर बी भेटतील. पण आता ते यूट्यूबने काहीतरी नवीन हे काढलं आहे बरं, जे तोंड लपवून बोलतात नाही, पण ते दुसऱ्याचा आवाज वापरतात, ते पण आहे एक काहीतरी विषय. मग यांना तर डॉलर भेटणारच आहेत राव. डॉलरसाठी चाललेलं आहे हे सगळं. आणि जरी माझं डॉलरसाठी चाललं असेल तरी त्या फुकण्यांना मी सांगते बरं का, हे तोंड लपवून व्हिडिओ बनवणाऱ्या फुकण्या यांना मी सांगते, जरी माझं डॉलरसाठी असेल ना तरी मी माझ्या हक्काच्या व्यक्तींवर डॉलर छापते, ना की दुसऱ्यांवर. कळलं का? आणि डॉलर छापायला सगळेच आलेले आहेत. कोणीच असं यूट्यूबर शोधून बी सापडणार नाही की ते डॉलरसाठी व्हिडिओ नसेल बनवत. या यूट्यूबने डॉलर द्यायचे बंद करू द्या बरं, बघू कोण कोण व्हिडिओ बनवते. बाकी मी माझी मन हलकं करायला स्टोरी सांगतच राहणार, त्यात तर काही वांदाच नाही. राहिली गोष्ट माझ्या दुसऱ्या चॅनलवर, त्या इकडं तिला ब्लॉक केलं आहे ना त्या SPला, तर तिने दुसऱ्या चॅनलवर जाऊन कोणाच्या कमेंट खाली कमेंट केली. तर आता ती तिकडं गेली, तिला तिकडं बी वाटायला लागलं की म्हणजे काहीतरी करावं, पण काहीच होत नसतं बरं का माझं, काहीच होत नसतं. कितीही प्रयत्न करा, कितीही डोकं आपटा, कितीही माझ्या मागं लागा, कितीही बदनामी करा, काहीही करा. आता मला कळलं सगळा यूट्यूबचा खेळ. त्यामुळं सगळे यूट्यूबचे डॉलरचे भिकारी आहेत, सगळ्यांना डॉलरचीच पडलेली आहे. फक्त जे लोक स्वतःच्याच नावावर डॉलर छापतात, दुसऱ्याचं काहीही न घेता, ते खरे, जसे आमच्यासारखे. आम्ही आमचं सांगतो. राहिली गोष्ट आता त्या स्टोरीचीच, त्या स्टोरीमध्ये म्हणजे त्या व्यक्तीचं नाव घेते वगैरे किंवा ते सांगते, तर त्याच्यामध्ये मी आधीच सांगून दिलेलं आहे, याच्यातून कोणाचंही मन दुखवायचा काही हेतू नाही आहे, कोणालाही हेट द्यायचा हेतू नाही आहे. हेतू फक्त एकच, असं तुम्ही काल्पनिक स्टोरी म्हणून बघा आणि त्याच्यातून फक्त माझ्या मनातल्या गोष्टी मला व्यक्त करायच्या आहे, जेणेकरून माझा जुना चॅनल जो गेलेला आहे ना, तर त्या चॅनलवरच्या गोष्टी इकडे याव्यात, बस, बाकी काहीच नाही. तर लोकांना जे समजायचं ते समजू शकता. जर कोणी नाही बी सपोर्ट केलं तरी मी सांगणार, 10 लोकांनी सपोर्ट केलं तरी मी स्टोरी सांगणार, सांगणारच, त्याला कोणीच नाही अडवू शकत. आणि मला ज्या पद्धतीने सांगायचं त्या पद्धतीने मी सांगत आहे. त्याच्यानंतर जे काही होईल त्याला मी समोर जायलासुद्धा तयार आहे. माझी सगळ्या गोष्टीची तयारी असते तेव्हा मी कोणत्या गोष्टी करत असते, ठीक आहे. त्यामुळं असल्या फुकण्यांनी माझ्या तरी मधी पडू नये. हां, दुसऱ्या लोकांना टार्गेट करा आणि दुसरे लोक पण आहे. रोस्टिंग म्हणजे काय, एक मनोरंजनाचा भाग, ज्याच्यातून तुम्ही हसी कॉमेडी काहीतरी दाखवू शकता. पण एखाद्याला हेट करतील कोणीतरी, अशा पद्धतीने जर तुम्ही रोस्टिंग करत असाल तर तुमच्या इतके महामूर्ख तुम्हीच. आणि तुमच्यासारख्या तोंडांना लागणं म्हणजे महामूर्खपणा आहे, तो आम्ही करू शकत नाही. कारण चिखलात दगड मारलं तर ते चिखल आपल्या तोंडावर उडेल. आणि तुम्ही लोक एवढे घाण आहात की तुम्हाला उत्तर द्यायला गेलं की तुम्ही त्याचे चार उत्तरं देणार, त्यामुळं आम्हाला इंटरेस्ट नाही. ठीक आहे. फक्त ती कोण SP आहे बावळट भेजेची, तोंड दाखव म्हणा जरा, असा तोंड दाखवून व्हिडिओ बनव. नॉनसेन्स बाई, मूर्ख, इडियट. असल्या थर्ड क्लास लोकांना बोलूसुद्धा वाटत नाही. पण काय, यांना सवय पडली दुसऱ्याच्या ताटातलं खायची, दुसऱ्यांवर बोलायची, तर ते सोडणार नाहीत. बाकी बोचऱ्याची ज्यांना ज्यांना दया येत असेल, अरे बोचऱ्याचा विषय सांगायचा राहिला की एक मिनिट थांबा, मोबाईलचा हप्ता, गाडीचा हप्ता, ते मेसेज होते. तर हा काय विषय चालू होता बाई आपला, तर जाऊ द्या. बोचऱ्याचा विषय, रात्री फोन आला होता मला नाही बरं का, पुढच्या व्यक्तीला. तर मी सांगितलं होतं, म्हणलं मला फोन, मला कॉन्टॅक्ट करायला लावा, म्हणजे काय ते हे रोज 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 डोक्याला ताण नको, मला पण काही हौस नाही आहे. पण काय आता मजबूर केलेलं आहे पुढच्या व्यक्तीने. मला एवढंच वाटतं की आपल्यासोबत जे झालं ना दुसऱ्यासोबत होऊ नये, त्यासाठी आपण मरायला लागलं तरी चालेल. त्यामुळे माझे प्रयत्न चालू आहेत. बाकी या बोचऱ्याने जर हे सगळे धंदे माझ्या लाईफमध्ये ये नाही म्हणत मी याला, पण हे सगळे धंदे सोडले ना, हे चोऱ्या, लबाड्या, खोटं बोलणं, फसवणं, लफडे करणं, हे जर सोडलं ना तर त्याचं आयुष्य सोन्यासारखं आहे. चांगलं जग बाबा तुझं आयुष्य, एखाद्या मुलीचं कल्याण कर, कुठंतरी चांगलं कर, कष्ट कर. म्हणजे कसं आहे, जन्माला आला तर काहीतरी त्याचं सार्थक करून दाखव, उगं धर्तीवर बोज म्हणून जगू नको, नाही का. आता मी तरी माझ्या मुलासाठी जगते, नाही तर मी पण माझं काहीतरी करून घेतलं असतं जर माझी जिंदगी कोणाच्या कामाची नसती तर. पण मी नेहमी हा विचार करत बसते की स्वतःच्या जीवाचं काही करून घेण्यापेक्षा आपलं आयुष्य दुसऱ्याच्या कामाला येईल याच्यासाठी काहीतरी विचार करत असते. तसं तू पण काहीतरी कर. तर चला आता आवरते, मयंकला आज हाफ डे आहे शनिवार. आणि मला ते जे गाऊन घेतले होते ना मी काल, ते गाऊन वापस करून यायचे. त्याच्या बदले मी दुसरा ड्रेस घेणार आहे, कारण मला नको वाटले ते गाऊन बी नको वाटले. मला असले कपडे घालूच वाटत नाही, एकदम व्यवस्थित वाटले पाहिजे. आणि काय नुसतं ते नाईटपुरतं आणलं गाऊन आणि ते मग लाईव्हवर घालून बसायचं, नाही व्यवस्थित वाटत मला. माझी एक मैत्रीण पण म्हणली, नाही तुला ते व्यवस्थित दिसणार, तू चेंज करून ये. म्हणलं चला त्याच्या बदले ड्रेस आणू. आणि ते मिशोवरून मागवत असले नाईट शर्ट आणि पॅन्ट येते बघा छान तसलं. तर तुम्हाला काय वाटतं, बरोबर ना मैत्रिणींनो? तर अजून बाई म्हणे कोणतरी माझे जे मॉडरेटर आहेत लाईव्हला येतात त्यांच्यावर बी केसेस होणार आहेत म्हणे. एक काम करा ना, तुमचा ते कायदा आहे ना, तुम्हीच लिहिलेला आहे, तुमच्याच हातात आहे तो सगळा कायदा, तुम्ही काहीही करू शकता, कोणालाही जेलमध्ये बसवू शकता, काही करू शकता. तर एक काम करा, आम्हाला सगळ्यांना जेलमध्ये टाका, मग आम्ही तिथं कावडा उड, चिमणी उड, फावडी उड, बोचऱ्या उड, टकल्या उड, बांग्या उड, चड्डीवाली उड असे खेळणार आम्ही गेम. ठीक आहे ना?
तर उगं काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं नसतं. याचा चॅनल डिलीट होईल, हे होईल, ते जेलमध्ये बसल, अमकं होईल, काय काय बोलत राहतात बाबा. म्हणजे माणसाने असं पटल काहीतरी बोलावा, ते खरं वाटल असं काहीतरी बोलावा किंवा मग करून दाखवा मग बोलावा, असं मला वाटते. तर बोचऱ्याची कशी वाट लावली, मी जे बोलली ते केलं, बोचऱ्यावर केस केली, सगळ्या गोष्टी आता इथं सांगू शकत नाही. जे होईल ते दिसलच तुम्हाला. म्हणून बोचऱ्याचे इकडे तिकडे लपायचे वांदे झाले, म्हणून आता बोचऱ्या परत परत धमक्या देतो. काल ताईला धमक्या दिल्यात. तर माझं एकच सांगणं होतं बोचऱ्याला की बाबा तुला काय करायचे कर, धमक्या काही देऊ नको. तुझ्या धमक्या दिल्याने काहीसुद्धा आम्हाला फरक पडणार नाही आहे. आणि ज्या दिवशी मला काही होईल त्या दिवशी तुझंही बँड बाजा बारात निघल. त्यामुळे एवढं सोपं समजू नको. इथं मुंगी मारण्याची सुद्धा कोणाला हे नाही आणि तू लोकांना मारण्याचे प्रश्न करतो. आता हे बघ, त्या नालासोपारामध्ये मुंबईला नवऱ्यानी, सॉरी, बायकोनी नवऱ्याला गाळून बी टाकलं तरी गाळलेला मुर्दा पोलिसांनी उकरून काढलाय. तर तू काय चीज आहे बाबा बोचऱ्या, तुझे आहेत तेवढे बी दात पोलीस पाडून टाकतील. त्यामुळं असं समजू नको, मेलेला मुर्दा बी उघडून काढतात पोलीस मर्डर झाल्यावर. आणि तू काही बी केला ना तरी तू सापडणार आहे. तर तुझा जो होईल ना, जसं त्यांचं झालं तसं तुझं होईल. जसं आफताब ते श्रद्धा मॅटर झालं होतं, त्यानंतर ते मुंबईचं कुक्कर मॅटर झालं होतं, त्यानंतर ते एका आईने लेकरालाच मारून टाकलं होतं. म्हणजे असे बरेच प्रकरणं आहेत जे मी बघितले एवढ्या 2025मध्ये. तर सगळे सापडलेले आणि सगळ्याचा कार्यक्रम झाला आहे, तसा तुझा बी कार्यक्रम होईलच. माझं जरी काही वाईट झालं तर माझ्या पोराचं अजिबात टेन्शन घेऊ नको. ते स्वामी आहेत, बघून घेतील, माझ्या पोराला साथ देतील किंवा कोणावाचून कोणाचा अडत नाही. आता माझी आई नव्हती, मी वाचली नाही का? मी का मेली का? मी लहानाची मोठी झाली नाही का? मी का आता मरते का मला आई नाही म्हणून? तसं कोणाचं कोणावाचून अडत नाही. तू बोलतो की तिच्या लेकराला मी अनाथ करण्यापासून घाबरतो किंवा तिच्या लेकराची मला दया येते. भाड्या, तुला माझ्या लेकराची दया आली असती, भाड खाऊ. मला शिव्याच येतात याच्यासाठी. ते हापचड्ड्या घालण्यापेक्षा शिव्या दिलेलं कधीही परवडते. मला याच्यासाठी शिव्याच येतात, चांगलं बोलूच वाटत नाही. याच्यातून आमच्या संस्काराची गोष्ट नाही आहे, रागाची गोष्ट आहे. त्या कुत्र्यासाठी मला शिव्याच येतात. तो माझ्या पोराचा विचार करतो ना, मग माझ्या पोराचा विचार केला असता ना कुत्र्या, सगळे कामं सोडले असते आणि चांगल्या मार्गाला लागून संसार केला असता. पण तू तसं काहीही केलेलं नाही आहे, त्यामुळे तुला हे सगळं भुगतावं लागत आहे. भुगत आता. ठीक आहे. तर चला मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपण बोलू आता थोड्या वेळाने. माझे दुसरे बी काम आहे. मला माझ्या त्या मयंकच्या चॅनलवर स्टोरी कंटिन्यू करायची आहे, तर तिकडे पण प्रेम द्या, सपोर्ट करा. बाकी ज्यांना बघू वाटते त्यांनी बघा, कोणालाही जोर जबरदस्ती नाही आहे बघाच म्हणून. ठीक आहे. ज्यांना आवडतील ते बघतील, ज्यांना नाही आवडत ते नको बघा. तर चला मग. मला बाहेर जायचं होतं, ते काल गाऊन आणलेत ना, ते चेंज करून आणायचे होते, म्हणून म्हणलं परत मला टाईम भेटतो का नाही. एकदा बाहेर गेली की बाहेरच मग काही ना काही कामं चालू राहतात. तर म्हणलं व्हिडिओ एंडिंग करून द्यावं, आपलं एंड करून द्यावं. नंतरही बनवायचं आहे, आताही बनवायचं आहे. तर आता मी मयंकच्या चॅनलवर व्हिडिओ बनवायला घेतला होता. तर काही काही जणांना असं वाटतं मी खोटं बोलते किंवा फेक स्टोरी सांगते वगैरे ना. तर हो बाबा, ज्यांना माझं खोटं आवडतं ते बघतात. त्याच्यासाठी आता मी काहीच सगळ्यांना स्पष्टीकरण देऊन देऊन थकलेली आहे.
त्यामुळं मला काहीच घेणं देणं नाही, मला काहीच फरक पडत नाही. ज्यांना वाटत असेल खरं ते बघतील, ज्यांना खोटं वाटत असेल त्यांनी बघू नका. कोणाला असं बळच बांधून आणलं का मी बघा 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 म्हणून माझी स्टोरी? नाही ना. तर त्यामुळं तुम्हाला किती बदनाम्या करायचे आहे, तुम्हाला काय खोटं बोलायचं आहे, कोणाला काय सांगायचं आहे, ही खोटी बोलते किंवा हिची स्टोरी अशी नाही अशी आहे, तुम्ही काहीही पसरवा माझ्याबद्दल. बाकी मला जे करायचं ते मी करणार. त्यासाठी मला मग ते तिकडं काही बी होऊ द्या माझं, तिकडं माझं खून होऊ द्या, नाही तर कोणी जेलमध्ये टाकू द्या, नाही तर माझं चॅनल बंद होऊ द्या. आणि हो, चॅनल बंद करण्यावरून एक गोष्ट आठवली बरं का मला. तर बोचऱ्या म्हणे काय तिचा चॅनल बंद करतो वगैरे, मोक्कर ड्रिंक केलेला होता म्हणे रात्री, एवढा जबरदस्त, म्हणजे ड्रिंक करता करता तो बोलत होता पुढच्या व्यक्तीला. तर तिचा चॅनल मी डिलीट पाडीन, तिचा चॅनल मी सायबरमध्ये हे करून ठेवलं, ते करून ठेवलं, वकिलाला सांगून ठेवलं, वकिलाला 15,000 देऊन ठेवले. अरे बोचऱ्या, तुझे खायचे वांदे आणि तू वकिलाला पैसे देतो. त्या पहिल्या मॅटरमध्ये तुझं केस नील झालं, त्या वकिलाने मला कॉन्टॅक्ट केले, मॅडम हा बोचऱ्या कुठं गेला, या बोचऱ्याने माझे पैसे दिले नाही, आणि तू शिकवतो का वकील लावलं, तुझे खायचे वांदे. अरे तुया फाटली चड्डीच्या, तुला चड्ड्या घ्यायला पैसे नाहीत आणि तू वकील लावायला, वकिलाच्या भाषा कोणाला वापरतोय यार तू? म्हणजे तुला लाज वाटू दे थोडीशी. कोणता वकील आहे? वकील तुझ्या माईचा नवरा आहे का? सांग मला. कुठला वकील आणला? त्या वकिलाला माझ्या पुढं आण. कोणता वकील तुझी केस घेतो? कोणत्या वकिलाला किती पैसे दिलेले आहेस तू? मी बघते ना. मुंबईच्या वकिलाला येड्यात काढलास, त्याचे पैसे दिला नाही. त्या नागपूरच्या वकिलाला येड्यात काढला, त्याचे पैसे न देता तू दुसरा वकील लावला. म्हणजे तुला काय म्हणायचं? हो हो करून गोड गोड बोलून वकिलांना सुद्धा तू फसवतो, पोलिसांना फसवतो. पोलिसांना म्हणतो माझे वकील येतील, माझे वकील बघून घेतील. तुया वकील तुया माईचा नवरा आहे का? तुला लाज कशी वाटत नाही हलकटा? तर हा म्हणे चॅनल डिलीट पाडीन वगैरे, तर तू बिंदास डिलीट पाड. हे बघ, दुसरा चॅनल रेडी करून ठेवला आहे, तिसरा बी आहे बरं का. म्हणजे तो जरी डिलीट झाला तरी तिसरा, आणि तो जरी झाला तरी चौथा. करिश्मा यूट्यूबवरून हटणार नाही, तुझी बदनामी थांबणार नाही. बदनामी नाहीच, ही तर जनजागृती आहे. बदनामी त्याची होते ज्याला काहीतरी इज्जत राहते. आणि तू ऑलरेडी गुगलवर गाजलेला माणूस आहे, तू ऑलरेडी TV9ला, आजतकला, पेपरला, लोकमतला सगळीकडे गाजलेला माणूस आहे. आणि तुझी काय बदनामी करतो रे बाबा? आम्हाला अधिकार आहेत तेवढे म्हणून आम्ही बोलतो, कारण तुझे गुगलला फोटो आहेत. त्यानंतर तू आम्हाला एवढे आश्वासनं दिलास, ते पूर्ण करू शकला नाही, तर त्याबद्दल बोलायचा आम्हाला पूर्ण पूर्ण अधिकार आहे. बाकी तुला काय करायचं, कोणाचं चॅनल डिलीट पाडायचं, काय करायचं, तू असं समजू नको. अरे आम्ही उपाशी मरणार नाही, चॅनल जरी डिलीट झाला तरी उपाशी मरणार नाही. त्यामुळं जरा विचार करून बोलत जा काय बोलतो. दारूच्या नशेमध्ये काही बोलल्याने काही होत नसतं, ठीक आहे. तर चला मग आता मी मयंकच्या चॅनलवर व्हिडिओ बनवते. ज्यांना माझी स्टोरी खोटी वाटत असेल त्यांनी हात जोडून विनंती आहे, बघू नका. आणि सगळ्या गोष्टीला सामोरे जायला माझी तयारी आहे, त्यामुळे मी माझं माझं सांगत आहे सगळं काही, जे काही माझ्यासोबत घडलं, जे व्हायचं ते होईन. मी सगळ्या गोष्टीला पुढे जायला तयार आहे, ठीक आहे. त्यामुळे ज्यांना आवडते त्यांनी बघा, ज्यांना नाही आवडत त्यांनी नका बघू. आणि हे जे तोंड लपवून व्हिडिओ बनवतात ना, तर यांच्यावर विश्वास ठेवायचं तर ठेवा बाबा. मी तर म्हणते बिंदास यांच्यावर विश्वास ठेवा, मला गणपस्तावा नाही, घेणं देणं नाही. ज्यांना माझे व्हिडिओ आवडतात ते बघतात, ज्यांना नाही आवडत ते गेले कडाकडा निघत तिकडं, मला काहीच फरक पडत नाही, घेणं देणं नाही. ठीक आहे, तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच थांबूया आता आपण. बोचऱ्या, तुला वकील लावायचं का तुझ्या बाप लावायचा, कुठं काय करायचं तू कर. बाकी हे सगळं असंच चालू राहणार जोपर्यंत तू माझी नुकसान भरपाई देत नाहीस. आणि मला कॉन्टॅक्ट करायचं असेल व्हॉट्सअपला फोन करू नको मला, तू साधा फोन कर, मग मी बोलते तुला माझ्या पद्धतीने. तुला वाटत असेल साधा फोन केल्यावर पोलीस ट्रेस करतील, आपल्याला पकडतील, तर पोलीस मध्ये मॅटर जर तुला करायचाच असेल तर मग तेही करायला तयार आहे मी. आणि बाकी असं मिटवायचं असेल तर असंही मिटवायला, पण तू माझी नुकसान भरपाई दे, माझ्या काही प्रश्नांची उत्तरं दे, तू मला व्हिडिओ बनवून दे, तेव्हा बघू आपण पुढं काय करायचं. ठीक आहे, तर चला मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला बळजबरी नाही आहे तरी सबस्क्राईब करून घ्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.